नमस्कार शेतकरी मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया की दादालाड पद्धतीमधील या ज्या प्लॉट आहे हा याचा फायदा आपल्याला कसा मिळाला. शेतकरी मित्रांनो, आपला दोन एकरचा प्लॉट होता, पावसामुळे एक एकर प्लॉट आपला खराब झाला. पण जो काय आता प्लॉट आहे हे तुम्ही बघू शकता, बोंड धारणा जी वरच्या शेंड्याचे बोंड देखील चांगले वजनदार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, शेंडा खुडल्यानंतर बोंडाचे वजन तुम्हाला जबरदस्त बघायला मिळते. शेंड्यापर्यंत बोंडाचे वजन सारखे येते. तुम्ही पाते धारणा, बोंड धारणा बघू शकता, चांगल्या दर्जाची पाते धारणा, बोंड धारणा देखील यामध्ये आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे आपलं जे दादालाड पद्धतीचा प्लॉट आहे तो पूर्णपणे सक्सेस झालेला आहे. फक्त पावसामुळे आपला जो काय एक एकरचा प्लॉट खराब झालेला आहे तो आता आपण त्यावर फवारणी व्यवस्थापन आपण करत नाही. जो जो हिरवागार आहे त्याचीच फक्त फवारणी व्यवस्थापन आपण या फवारणीमध्ये करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण काय फवारणी व्यवस्थापन करत आहोत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपण मागील आमोशाला जे फवारणी करायची होती त्यासाठी कीटकनाशक, बुरशीनाशक आणले होते, पण फवारणी झाली नाही. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया की आपण कोणतं फवारणी व्यवस्थापन यामध्ये करत आहोत. शेतकरी मित्रांनो, आमोशाची फवारणी म्हणलं की आपण प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन कीटकनाशक वापरत असतो. त्यामध्ये आपण प्रोपेक सुपर हे जे कीटकनाशक आहे हे आणलं होतं एक लिटर. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण तीस एम एल प्रतिपंप केलेला आहे. त्यासोबतच आपण हिरवा तुडतुडा, पांढरी माशी, मावा याच्या नियंत्रणासाठी आपण Ronfen हे जे बेस्ट ॲग्रो लाईफचं Ronfen आहे हे घेतलं. यामध्ये पंचवीस एम एल प्रतिपंप, याला जास्त प्रमाणात जर अटॅक असेल तर आपण तीस एम एल प्रतिपंप देखील वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, यासोबतच आता मुख्य गोष्ट म्हणजे कापूस हिरवागार राहिला पाहिजे, त्यासोबतच पाते धारणा झाली पाहिजे, बोंड धारणा देखील झाली पाहिजे. त्यासाठी आपण यामध्ये एक टॉनिक वापरतोय पी जी आर, जे की आपण वापरत आहोत गायत्रीचं gaytri parfect plus. यामध्ये तुम्हाला सर्व मायक्रोन्यूट्रन्स बघायला मिळतील, सूक्ष्म अन्नद्रव्य, ज्यामध्ये ferrous, manganese, zinc, copper, molybdenum, boron हे सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य यामध्ये आहेत. आणि हे काही प्रमाणात पिकाला वाढ थांबवून, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवून फुलधारणा जास्त करण्यास मदत करतं आणि कापसाला हिरवेगारपणा देखील जबरदस्त आणून देतं. त्यामुळे याचा वापर आपण पंधरा एम एल प्रतिपंप केलेला आहे. बोंडसड नियंत्रण आणि अल्टरनेरिया याच्या नियंत्रणासाठी, दही याच्या नियंत्रणासाठी आपण शमीर वापरलेला आहे, ट्युबिकॉनाझॉल प्लस कॅप्टन घटक असणारं तीस एम एल प्रतिपंप. यासोबत आपण आणखी एक विद्राव्य खत वापरलेलं आहे, जेणेकरून कापसामध्ये वजन वाढ झाली पाहिजे आणि कापूस आपला हिरवागार देखील झाला पाहिजे, लालपणा कापसाला आला नाही पाहिजे. तर आपण यामध्ये तुम्ही बघू शकता, आपण वरदान कंपनी जे पोटॅशियम सोनाईट आहे ज्यामध्ये की पोटॅश तेवीस टक्के आणि मॅग्नेशियम अकरा टक्के आहे, याचा वापर देखील केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, शेवटची फवारणी होती त्यामुळे आपण विद्राव्य खत देखील वापरलेला आहे. टॉनिक पण कापूस चांगला हिरवा राहावा यासाठी आपण वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता कापसाची क्वालिटी आता सध्या देखील चांगल्या दर्जाची आहे. हिरवागार कापूस आहे, काही प्रमाणात पानं लाल होत आहे, त्यामुळे आपण जे Ronfen आहे याचा वापर पंचवीस एम एल प्रतिपंप केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, निश्चितच आपण पुढे चालून फरदड नियोजन या कापसाची घेणार आहोत, त्यामुळे आपण फरदड नियोजनची माहिती देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच देणार आहोत. आपण जर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर आपण नक्कीच आपल्या महाराष्ट्राचा शेतकरी महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.